गावचं गाव बळी, ते गावचं गधे वळी राहतय.
तसं नाही.
गाव गा कोणी वतन पुसत.
हो का?
वीस लाख रुपये एकर वावर येते. पण आता काय होतं कोणास ठाऊक, आमचं नाही मन पण आहे. पोरं म्हणते आपण इकडं इकडं घरदार घेऊ, पण आमचं मन नाही काय.
ए नको रे बापा, मला कुठं टाक.
आम्हाला आता कामाला जायचं.
आई, किती लाखाला विकलं वावर? तर अ, नमस्कार सगळ्यांना. अ, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पण आता असा विषय झालाय, आता चालू आहे शेतीच्या पेरण्या, म्हणजे चालूच होणार आहे आता पावसा बिवस.
हा, चालू झाले, सरक्या लावणं झाल्यात लोकांच्या.
हां, आमच्या ताईच्या इथं सरकी बिरकी लावणं चालू आहे, पण यांचे जीव इकडं खालीवर होते.
हा.
आणि विषय म्हणजे आमचं वावर विकून टाकलंय. किती लाखात विकलाय?
शंभर.
कित हा?
हा.
किती लाखात विकलं वावर?
हा, चालू आहे मागं पुढं विकण्याचं म्हणते, पण वीस वीस लाख रुपये एकर वावर येते. पण आता काय होतं कोणास ठाऊक, आमचं नाही मन पण आहे. पोरं म्हणते आपण इकडं इकडं घरदार घेऊ, पण आमचं मन नाही काय.
ए नको रे बापा, मला कुठं टाकू नका इकडे सांदी कोंदी.
आम्हाला आता कामाला जायचं.
तर अ,
मी मेल्यावर काही करा, वावर भेटायचं नाही, सारं भेटन. टोपलं टाकायला जागा वावरात जाऊन. हा?
आई, बरं आता आजी तुमचं काय राहिलं बरं?
मग काय नाही राहिलं, पण नाही. अरे तू काय
ए दीदी, शांत बसता, जास्त बडबड नाही करायची.
इकायचं नाही रे बापा, हत्तीचं मस्त ते.
हत्तीचं मस्तक म्हणजे काय?
चांगलं वावर आहे.
हत्ती आणू? बर. तर माझं काय आहे माहिती आहे का आई, आता पाऊस बिऊस चालू आहे, असं आपण दिलेलंच आहे.
हा. हा.
तर अं, आजीला काऊन नाही सांगितलं तुम्ही विकलं म्हणून वावर? हा, नानानं सांगितलं नाही, तू सांगितलं नाही, वैष्णवी तू सांगितलं का? आजीला सांगायचं ना.
काय नको सांगू मला मी हो.
आई, ते पैसे आले ना सगळे आजीकडे देऊन टाकू.
ते काय नको सांगू मला, नखरे नको करू मला.
तर अं, विषय असा झालाय, आज आमची चर्चा चालू होती, ताईचा फोन आला होता आम्हाला. तर अं,
जा वाटू लागलं वावराकडे आता पाहा म्हणलं.
पण अं, ताईचा फोन आला होता, तिनं सरकी लावली सगळी, सरकी लावली सगळी.
आणि फोनवर म्हणे आमची सा परेशानी चालू आहे, पाऊस बिऊस मस्त पडला आम्हाला. तर म्हटलं आता यांना सांगायचं, तिनं सांगायला नव्हतं पाहिजे. यांना सांगितलं, यांचे मन सगळे पा पा हे झालेत की जायचं आहे आपल्याला, आपल्या वावराचं काय चालू आहे काय नाही, कसं काय हे चालू. पण काय करणार आता, वावर म्हटलं विकल्यावर आता काय किती बी हे केलं तरी.
हम्म. मी जाऊन बसून तिथं
कुठं जाऊन बसताना आता ते माणूस बसू देईन का तुम्हाला
बसू दे. नाही रे बापा,
आजी?
तुमच्या जीवावर इकडे घ्या, कमवा तुम्ही, आमचं आमच्या
नाना आमच्यासाठीच कमवलं, नाना आमच्यासाठीच कमवलेलं आहे.
आ हो ना, तुमच्या कमाईतलं घ्या. अगं मुकटा बस ना मग.
तिला उचलून नाही रे वैष्णवी ते.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही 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 नाही, पिल्ल्याला नाही, पिल्ल्याला नाही,
नाही नाही, तुला नाही,
पैसे कुठे ठेवले? पैसे पैसे कुठे?
नाही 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 नाही.
नाही नाही.
कोणी कोणी पिल्या कोणी नाही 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 नाही, चल इकडे इकडे चल.
कोणी
तर हे असं आहे, बडबड बडबड करते.
मायाकडे बस.
उभा राह, हत्तीवर उभा राहा, उभा राह, उभा राह बोल. नाही रडू नये, पण आपण व्हिडिओ घेतो. कोण आहे व्हिडिओ? व्हिडिओ <laughs> कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? आई. चल मम्मी आईला घेऊ आपण व्हिडिओ आता. तर ताईचा फोन आला होता आणि त्याच्यामुळे ते शेतीचं यांचं मन सगळं परिवर्तन झालं की जायचं जायचं.
काय करायला लागली बा? आम्हाला शेतात जावं वाटतं आता, पाऊस पडला की आमचे काम चालू होते.
हां हां, मम्मी काय करेल बघ बरं पिला, मम्मी काय करायली भाजी.
अंडे करायले अंडे.
तर विषय असा झालेला आहे, त्याच्यामुळं नाना पण इकडं आले नाही.
नाही हे हे वय हे दाखव. अंडे दाखव, अंडे दाखव.
तर बघू आपण वैष्णवी काय करायली.
जाय जाय दाखव.
आणि काय झालं माहिती आहे का, नाना त्याच्यासाठी येले नाही, तर पाऊस बिऊस पडायला लागला, सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या त्याच्यामुळं. आणि त्यांचे काम बी आहेत. आज चार दिवस झाले काय नानाला?
पाच सहा दिवस झाले आता.
पाच सहा दिवस झाले.
पाच तारखेला संध्याकाळी गेली.
हा का? काय एवढा दिवस सौद्याला एवढा टाइम लागतो का द्यायला? ओ अंड्याची भाजी करते, तुला खायची ना? जिमला जातोय त्याच्यामुळं थोडं अंड्याचं खावं लागायलंय मला. चिकन मटन खातोय म्हणा, पण जास्त नाही, तर त्याच्यामुळं तर हे होतंय.
डोळ्याला पाणी आलं का?
आजी घराच्या टायमाला बी आमचा विषय झाला होता असा.
आ दम घे दम, काय म्हणते ते.
थांब ना, मला बोलू दे ना आजीला. पिल्ल्या पाणी आणजा आजीला प्यायला.
इकडे नाही बस इकडं.
तर हो आजी, घराच्या टायमाला असं झालं तर आमचं जे राहतं घर आहे ना ते विकायच्या टायमाला बी असंच झालं होतं. आजी मधात जाऊन बसल्या होत्या, विकू दिलं, विकलेलं घर वापस घेतलं नाही का आजी?
हो मग विचार द्या की द्याल त्याला गेली.
इसार दिला होता घराचा.
ते मग
त्याच्यामुळे यावेळेस काय केलं आम्ही, आजीला मेळच लागू दिला नाही.
हम्म.
म्हणलं आजी
नाही, काय नको सांगू मला, मी तिथे जाऊन बसल.
इकडे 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 माऊली घे.
बसन तर आता नानाच्या पुढेच असाल का तुम्ही?
हा,
आणि कोणासाठी ठेवणार आहे?
माझ्यासाठी.
आमचा विषय झाला, आमच्या दोघा भावाला काही ताण नाही, काही नाही.
हम्म.
ए पोरी, तसं नाही करू,
ए पिल्या,
गावचं गाव बळी, ते गावचं गधे वळी राहतय.
तसं नाही,
गावा गा कोणी वतन पुसत.
हो का
काय तसं नाही करू, तसं करू नये माया.
तिथे दणका दे ना.
उंदीर डस, उंदीर डसत असतो, उंदीर
तुला आजी फट्टे देतील तुला, तसं करू नाही.
उंदीर डसतो वरत असतो ते, तसं
सॉरी म्हणा आजीला.
तसं नाही करू.
आई तिकडं असतं तर आपल्या वावरात किती चक्रा झाल्या असत्या आता.
ते चालूच असतं, वा- पाऊस पडल्यावर पाऊस पाहायला यायला जातच माणूस.
तरी आई भरपूर आता आपले ते जे व्हिडिओ बघतात ना युट्यूब फॅमिली आपली, सगळेजण म्हणते तुमच्या गावाकडे चांगले. आणि एक जण कमेंट करून तर म्हणते की तुम्ही गावाकडेच आहे म्हणे, पुण्यात आलेलीच नाही म्हणे.
नाही कसं का
हा हा, ते म्हणे नाही म्हणे गावाकडेच आहे.
आपल्या गावाकडच्या घरासारखंच आहे ना, नाही का?
हा
हॉल तसा दिसतो वरचा, मागचा हॉल ते बी घर बी तसंच आहे, फक्त कलर
हा, थोडं नॉर्मली आहे, आपल्या घरासारखंच आहे, पण तसं
हा, पण दोन मजली नाही आपलं, बस पेशल खालच सिंगल.
हा. तर अशा विषय. आणि वैष्णवीचं काय चालू आहे बघू आपण. तिथं चालू आहे स्वयंपाक. आणि आमच्या ज्या रील्स बनवतो आम्ही त्याला सपोर्ट करताय ना, त्याचं मनापासून धन्यवाद सगळ्यांचे. काय चालू आहे वैष्णवी? ती करतीये आता जेवण्यासाठी, अंडे करतीये. तुला खायचे? एकच खा. आजीला तुला खायचे का नाही ते सांग.
जेवण झालेलं आहे तिचं पोट.
वैष्णवी आपल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट करताय लोक. शॉर्ट व्हिडिओ जे बनवतोय ना आपण गाण्यावर याच्यावर. आणि हो, आम्ही जे व्हिडिओ बनवतोय ना शॉर्ट व्हिडिओ समजा जे प्रोडक्टचे, ते प्रोडक्ट तुम्ही मागू शकता. आमच्या ज्या जो व्हिडिओ बघताय तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामध्ये त्याचे टॅग केलेले प्रोडक्ट सगळे, तिथून तुम्ही मागू शकता आणि खरेदी करू शकता. काहीच नाही, एकदम स्वस्त आहे. मी असेच प्रोडक्ट तुम्हाला घेऊन मी एक दिवस आड नाही तर एक दिवस आड नाही तर दोन दिवस आड तुम्हाला दाखवणार आहे मी, ते व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यातून तुम्ही खरेदी करू शकता. अरे रे बॅ, आजीला काऊन नाही सांगितलं वावर विकलं म्हणून?
हम्म? काय?
त्याला खोटं वाटायला इकडं आणून. नाना कशासाठी थांबले तिकडं?
इथं जागा घ्यायची म्हणून तर नाना गेले ना रजिस्ट्री करायला.
त्या म्हणते मी जाऊन बसल.
आताच ते आताच त्याचा काही संबंध नव्हता ह्याच्यात सह्या करायचा.
हा, आत्याच्या त्यांच्या सह्या झालेल्या होत्या.
हा.
मला नाही ठाऊक बरं ते.
पण तरी आजी नाना म्हणे की एकदा वापस आल्यावर विचारतो म्हणे, मी सगळ्याला घरी आल्यावर विचारणार आहे.
इथं जागा पाहिजे.
कोण
नाना
पैसे नाही घेतले अजून.
कोणी घेतलं वावर?
घेतलं शेजारी आहे ना आपल्या.
नाही बा, नको रे बापा, वावर नाही विकायचं.
विकायचं नाही नाहीये, पण नानाने विचारलं की जागेचं काय झालं, म्हणलं जागा पाहिलेली पण जागेला लागायला साठ सत्तर लाख रुपये.
हा.
तर ते म्हणे मग एकदा घरी येतो, तुम्हाला विचारतो, मग फोनवर सांगू आपण त्यांना, नाही तर मग जाऊ.
आता आपल्याला इथंच राहणं आहे आजी, गावाकडे थोडीच जाणं आहे. त्याच्यामुळं मग आपलं.
नाही खायचं
शानू दीदी, काय पाहिजे तुला सांग बरं मला, काय पाहिजे तुला सांग मला, काय काय पाहिजे?
आई पशी बस, जा बरं बाळा पटकन. आजी आई पशी बस.
तिकडं बाहेर
जेवण करायचं का तुला?
इथे राहणार मी येतो राहू मी राहायचं तुम्ही, मी मेल्यावर तुम्ही राहा.
जेवण करायचं?
आता कुठे आहे मग तुम्ही?
आता हा घरी जायचंय मला.
कधी
मी जाईन.
आजीला घरी जाऊ द्यायचं बाळा?
या पोरीला राहीन का पोरगी तुमच्याशिवाय आजी?
नाही ना?
कसं जाता येईल मग तुम्हाला?
हा.
नाही नाही नाही, आजी नाही चालल्या.
आजी नाही चाललंय, वावर चालला, आजी नाही चाललंय.
नको रे. काळी काळी पाहिजे.
नाही बिल्ला, रडू नाही, रडू नाही, आजी नाही चालल्या.
हा
हा
नाही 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 चाललं, नाही चाललंय, इथंच आहे. हा
हा, आपल्या घरीच राहणार आजी.
हा पहा ही पोरीला तुम्हाला आणि तुमचा जीव त्या वावरात. हा पोरीचा जीव तुमच्यात आहे आजी.
आजी घरी जाणार.
तर आता पेरणीचे ते सगळं आमच्या इकडे धूम चालू आहे. आम्ही तिकडे असतो तर आमच्या मागे तेच काम असतं. काय
हा बसायचं बस.
हा बसायचं बसायचं बसायचं.
कुठं बसू, कुठं बसू, कशाला, काय करायचं आपल्याला, काय करायचं, काय करायचं आपल्याला?
कशाला?
जेवण.
पोरगी बी म्हणत असते गुढे करू, गुढे करू म्हणते, कुठं राहिलं तर
हा म्हणजे
वतन सतन जीव केला जतन.
वतनच आहे आता आपलं, हे आपलं वतन गेलं आता.
हा मग मी येतावर मी या घरातून निघायच नाही. या पाहिजे बॉक्सावाला मी माग सारलं होतं, त्यानं लगे इसर देऊन नाव तर करायचं.
आजी पण ते नानानं कमवलेलं आहे, त्याला वाटलं विकायचं तर विकते ना, आपलं काय आहे त्याच्या हातात?
कोणाचं?
नानाचं आहे ना ते, तुमचं बी काही नाही ना आमचं बी काही नाही.
हम्म. नाही नाही
हा
ना.
आता तुम्ही नानासाठी केलं, नाना आमच्यासाठी विकते ना, आता काय बघू तरी बी कॅन्सल करू,
जा बाबा, मग डोसकं नका उठू.
कॅन्सल करू. आल्यावर त्याला बोलू तर देसाल ना.
नानाला बोलून घ्या अगोदर तुम्ही आजी.
आई अर्धा एक एकर ठेवू आपण खालचं पाण्याचं.
विहीर विहीर ठेवू आपल्याला, तुम्हाला हाऊस होती ना विहिरीची आजी.
चांगलं द्यायचं चांगलं खडक ठेवायचा ना.
पण पाणी आहे ना त्या खडकात, वर पाणी नाही ना काही.
हा. मा जीव काठी नका आणू उगाच तुम्ही.
बरं जाऊ द्या, ते विषय नाना आल्यानंतरच आहे. नाना जर म्हणले तर ठीक आहे, नाही तर ते म्हणे मी ते म्हटले मला द्यायचं का, पण नाना म्हणे नाही मी विचारून सांगतो पोरायला, घरी विचारतो, आजीला विचारतो. तर आजीला विचारल्यानंतरचा निर्णय आहे. पण आजी जर नाही म्हणत असेल तर आमच्या निर्णयाला काही महत्त्व नाही आहे.
नाही, पण आज इकडं अर्धा एकर घेऊ ना आपण इकडं.
कशाला अर्धा एकर?
इथलचं अर्धा एकर तिथलचं दहा एकराची बरोबरी करत.
आणि काय करा बाबा, मला नका जीव आणून करू.
आजी बरं जाऊ द्या तिकडं, नानाला जर तुम्ही नाही म्हणल्या ना तर आपण कॅन्सल करू.
हा.
पण तुम्हाला जर पैसे चांगले द्यायला लागले तर तरी नाहीच पाहिजे का?
अरे वावर पाहिजे, तो तो राग वैतग गेलं तर त्याच्यात बसत जाऊन.
पण आजी वावरात काम कोण करेना, आपण का देऊन टाकलं तसं त्याला बा करायला काय
मग काय, मला बोलूच नका बाबा तुम्ही.
त्यांच्या आवडीचा विषय वावर, त्याच्यामुळं.
बोलू नका.
ती काय तुम्हाला बोलू देत नाही. तुमच्याकडून बोलायला लागले आजी ती.
हो ना.
काय काय
ही पोरगी एवढी बडबड करते ना दीदी. ए दीदी जास्त बडबड करू नाही ना तू. काय करायचं आजीला?
बोलू नका म्हणा आजी. पप्पाला म्हणा बोलू नको आजीला.
नको. कोणाची आजी? तुझे? आणि तुला तर आजीला त्रास देते तू, चिमटे घेती.
नाही घेत म्हणा, नाही घेत म्हणा, नाही घेत म्हणा.
घेशील का चिमटा? घेशील का? घेशील का?
आजीना म्हणलंय मस्त वापरली पण वतनाची.
हा चिंप.
म्हणलंय मस्त वापरली तुम्ही.
वचन म्हणजे तर जे करायचं तर.
आई बरं तुला काही प्रॉब्लेम आहे का? तो आई ते तर विषय आईच्याच नावावर आहे, आईचाच निर्णय आहे तो. आई जर म्हणली यस तर यस, मग काय आजी बी आल्या आणि कोणी आल्या तर काय काय फरक नाही पडणार का? ऐकशील सासूचं? पण आई आजी नाहीच जर म्हणलं तू ऐकशील
सासूचं ऐकायचं नाही, कोणा कोणाचं नाही ऐकायचं, पण विकायचंच नाही.
ते.
वावर पाहिजे.
जाऊ दे, तू आजीच ऐकशील का बरं?
आधीच ऐकू का नाही पण मला पण मुळातून विकायचंच नाही का मी आहे तर वावर.
बापरे बाप.
वावर इकू नको.
त्या दोघीच पहिल्यांदा एकमत झालं एखाद्या विषयावर.
हा नाही तर तुम्हाला वाटतंय व्हिडिओ अशा दिसत्या.
मला काही ठाऊक नाही तुमचा विषय त्या त्याचा.
वावर विकायचा.
हा मला
तुम्हाला एक सांगू का आजी, आमचा तुम्हाला व्हिडिओत वाटत असेल पण आजीचा आणि आईचं आहे का आतापर्यंत एकमेकींचं नाव घेऊन कधीच अशा त्या बोललेल्या नाही प्रेमानं.
पैसा लावला ही केली.
काय काय माहीत, पण असंच बोलतात त्या. अं, किती प्रेमानं बोलल्या तरी एकमेकीचं नाव घेत नाही. चालता बोलता असंच नॉर्मली बोलत्या त्या. नाही काय
आणि मग ती तरी कुठं मला ना मला माया
हाव.
आई तू बरं जाऊ दे.
बापाने का बिन नावाचं आहे का मला नाही काही म्हणायचं?
तर नुसतं नावानं मग नाव घेऊन हाका मारा.
नाही हे आई तू चुकत.
आजी म्हणते ना तुम्हाला,
आजी म्हणते ना.
आई
हो.
मी किती वेळा ऐकलं आजी, मी ऐकलं.
तू आता बरं आजी, आजी तुम्हाला आई म्हणायला लावायचं का आजी म्हणायला लावायचं सांग.
मला काहीच नका म्हणू, आता गावऱ्यात बसायचंय.
आजी अजून दोन वर्ष बसत नाही तुम्ही गावात.
आजी दोन नाही दहा वर्ष,
नको रे बापा.
एकशे दहा क्रॉस करणार आहे तुम्ही आजी बघा.
बरं ही पोरीनं तुम्हाला हेच केलं, आता ही जशी जशी मोठी होईल ना तशी तशी आजी तुमची काळजी घेणार आहे, जेवायचं सगळं बघणार.
एकशे आजी एकशे दहा वर्ष जाणार आहे तुम्ही, जगणार आहे पहा तुम्ही.
हा. आ- वा जगू दे.
बरं जाऊ दे ना, आजी म्हणायला पाहिजे का आई म्हणायला पाहिजे सांगा.
कोणी?
शेवटची शेवटला तुम्ही आता दहा वर्ष पाच वर्ष टिकता तर चांगलं नाव घेतलं पाहिजे ना सुनाना तुमचं, तुम्ही आशीर्वाद दिले पाहिजे ना, नाही बाबा तू अभि चांगला सांभाळ करते.
मी सून चांगलं बोलली तर मी चांगलं बोलते.
आई तू उद्यापासून त्यांना आजी म्हणायचं. हा
आजी नका म्हणू, टाजी नका म्हणू.
मग
बघा आता
काय ना ग, मी कुठं सून देणार?
काय म्हणायचं सानू? काय म्हणायचं?
मला गण गणगोत मा
काय म्हणायचं याला?
गणगोताचा विषय नाही आता आपलं.
आजी म्हणायला आहेत, मावशी म्हणायला आहे.
काय म्हणायचं त्याला? काय म्हणायचं आजीला? काय म्हणायचं आजीला? काय म्हणायचं?
आजी म्हणायचं का आई म्हणायचं आजीला?
आजी बरं चांगली सून भेटली की नाही तुम्हाला, सोय घेणारी?
हो, भेटली ना.
खरं आहे का नाही?
खरं खरं आहे.
हा चांगल्या मनानं सांगा.
हो ना. चांगल्या मनानं सांगू की गरीब मनानं सांगू?
बरं आई जाऊ दे, आपण आजीला प्रश्न विचारला, आजी चांगल्या म्हणल्या, पण तुला सासू म्हणून आजी कशा वाटल्या बरं? कसं माहिती आहे का आई, सगळ्याच गोष्टी तर मना
अरे तू कशी आहे ना बाय.
नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, या हास
नाही.
बर तुला नाही, त्या बावलीला,
नाही नाही नाही.
या भावलीला म्हणले.
डिम्पीला, डिम्पीला म्हणलं, डिम्पीला,
ए डिम्पे
अगं डिम्पीला म्हणल्या.
चला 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 चला. हे बाय ना, हे बाय आजी दिसता का?
तिला माझ्यासारखाच राग येतो.
कोण आहे कोण आहे कोण आहे आजी?
हे बाय, हे डिम्पीला,
तेव्हा हसायला हसायला आजी.
इकडे ये, ही बाय.
डिम्पीला बोलल्या, डिम्पीला,
तिला पैसे द्या, पैसे द्या, पिवशी द्या.
हा दादा, होते दोन रुपये तर गेले यंदा.
डिम्पीला बोलल्या आजी, तुला नाही, तुला नाही.
आजीला बोलू नका म्हणते काय.
नाही नाही ग.
आजीला नाही बोलत, आजीला नाही बोलत. असं प्रेम आहे यांचं, या दोघींचं.
नाही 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 नाही.
नाही पिल्लू, नाही नाही नाही.
पैसे कुठे ठेवले? कोणी घेतले पैसे?
हे आमचं नॉर्मली चालू असतं.
त्याच्यात पैसे आहेत का?
पण आजी ख आई खरंच ना इथून पुढं आहे ना, त्यांना आजी म्हणायचं,
कोणी घेतले?
हा.
त्यांना प्रत्येक गोष्ट हातात आणून द्यायची.
अ, प- प-
आजी.
ते वैष्णवीनं देऊ न देऊ
थैलीत होते.
हा हा
हा, पण तो काम आहे प्राथमिक आजीची सोय घेणं.
हा.
कशा जगत नाही बघू आपण दहा वर्ष त्या सगळे त्यांची जेवणाची सगळे
डोळ्यात पाणी आलं बाया.
मग सगळी सोय आमच्या संगत जेवण
सगळे.
अरे सुदर्शन परतूरला असताना तर आजीनं सगळ्याला बोलून घेतलं होतं की मी आता जाणार आहे म्हणून.
आहेत आपले. हा.
त्याला किती वर्ष झाले आजी?
दहा होऊन गेले असतील.
दहा वर्ष झाले का आजी त्याला?
बारा, बारा तेरा वर्ष झाले त्याला.
कशाला?
रोहिणीचं लग्न.
परतूरला तुम्ही सगळ्याला बोलून घेतलं होतं.
हा.
आमच्या गल्लीतले आम्ही परतूरला राहायला होतो बघा मधात पाच वर्ष.
मी तेव्हा म्हणलं होतं.
हा.
त्यावेळेस आई आजीनं म्हणजे त्यांचं दुःख पण लागलं, त्यांनी सगळ्यांना बोलून घेतलं होतं, पाहुण्यांना, आमच्या गल्लीतल्या भावकी.
खूप दुखू लागलं.
हा
सारे आलते माझ्या भेटीला.
हा आजी हो
तुझ्या मंडोदरी ही मग आपली मंडाबाई सगळ्या आल्या होत्या माझ्या भेटीला.
आजीचं दुखतं तर मम्मीला म्हणा गोली दे आजीला जा.
हा, जाय वैष्णवीला बोलव इकडं.
पण आजी मग आईनं व्यवस्थित केलं म्हणून तुम्ही आता व्यवस्थित आहे ना दहा वर्षानंतर बी.
आणि मग मी म्हणते का नाही?
पण आजी हा तेव्हा जास्त दुखू लागलं त्याला दहा वर्ष झाले पहा, नाही का?
हा.
तेव्हापासून काही असं ते तसं दुखलंच नाही ना तुमचं, एकदम व्यवस्थित आहे तेव्हापासून.
आयो,
आणि आता ह्या पोरीमुळं पोरीमुळं अजून पाच सहा वर्ष काही होत नाही आजी तुम्हाला.
पाणी आलं डोळ्याला. कवर बाबा नको.
पाच सहा नाही दहा वर्ष अजून.
बरं तुम्हाला चांगलं नाही वाटत का आता राहायला?
चांगलं वाटत बाबा मला.
नाही उचलं तर राहू द्या.
उचलत उचलत
असू दे.
ए डिंपे,
उचलत नाही ग माय मला.
ए डिम्पी चिमटा,
चिमटा नाही घेऊ ना, चिमटा घेऊ ना.
गाल धरती हाताला, हात धरती म्हणते, खाऊ
तुला व्हिडिओतून सगळेजण बोलतात की तू चिमटे घेती.
चिमटे नाही घेती, गाल्या धरती, पप्पी
का तुला? खा
चिमटे घेऊ नाही बाळा, आजी आहे ना आपल्या
घेती.
हा
खा खाते आजीला.
तसं नाही म्हणू, खाऊ नाही तसं.
हा नाही ना.
हा
पी घे म्हणा, पी घेते म्हणा, पी घेते.
इकडे. ए डिम्पी, डिम्पी इकडे बघ.
म्हणजे अशी आहे आज सगळ्याला तुम्हाला वाटतंय, पण तिचं वळण सध्या तरी आमच्या हिशोबानं तरी व्यवस्थित आहे.
डिम्पी,
हा.
पण आता जशी जशी मोठी होईल.
नाही, गाला गाल्यानं धरती म्हणा, गाल्या नरम दिसते तर.
हा हा
ए डिम्पी, तुझ्या हातावर मेहंदी कोणी काढली ग?
हा,
तुला मेहंदी कोणी? बापरे, दाखव मेहंदी, व्हिडिओ दाखव दाखव.
पायावर काढली, पायावर काढली का तिच्या? कोण काढली पायावर सांग बरं.
बापरे, पायावर कोणी?
आईनं काढली.
आईनं काढली? कधी काढली?
ये मी मरून जाऊ का?
दुपारी?
जाऊ जाऊ.
तिला नाही समजत आजी तसं.
आजी तिला नाही कळत ते.
रडतील का? नाही रडायची.
मी घरी जाऊ का म्हणा?
मी घरी जाऊ का?
नाही, ते कळत नाही आजी तिला.
मी आपल्या घरी जाते मी.
नाही म्हणा.
तुला जायचं कारल्याला?
हा, जायचं. हा,
आवनीकडे जायचं.
आवनीकडे जायचं का? आवनी तुम्हाला माहीत असेल, आवनीचा आणि ताईच्या मुलाचा आणि मुलीचा मस्त जयघोष असतो.
लाव.
आवनी, दादू, आरुषी.
दुपारीच म्हणत होती दादूला लाव फोन, आरुषीला फोन लाव, दादूला लगेच फोन लावत्या.
हा तर तुम्हाला याचा पुढचा व्हिडिओ बघायलाच भेटन नाना आल्यानंतर. बघू काय होतं विषय. तर नॉर्मली आ
कशाचा नको रे बाबा, नको नको. मी जीवच देईन.
आजीचं म्हणणं नाही आहे. बापरे बाप, आता कुठं जीव देणार आजी तुम्ही?
कुठं बी येईल गवसल तिकडं.
इथं येरीच नाही आजी, सगळे बोरच आहे, नळालाच पाणी.
नदीच असल ना, नदी आहे ना.
तर बघू आजी आपण नाना आल्यानंतर.
काय काय बोलू नको मला.
तर ठीक आहे, चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजीसाठी एक कमेंट करा, त्यांचं म्हणणं काय आहे. तर शेतीचा विषय पहा.
वावर इकलं तर मग घर बी
मग इकडं घेतल्यावर तिकडं राहणार.
नाही तर काय नको मग.
बरं ठीक आहे, जाऊ द्या.
वतनाची जागा आहे. कोणी म्हणत असतं वतन आणि फतन जीव केला जतन.
बरं बरं बरं, बघू आता आपण. आईची बी इच्छा नाही आहे वावर विकायची.
मेल्यावर काही करा, मी मेल्यावर काही करा, पण मी नवऱ्याला तर नाही दिलं, दगडाखाली मार खाल्ला, पण ते इसर माग घरी घ्यायला.
बरं ठीक आहे. नाही आजी, मग तेवढं आपण तुमच्यासाठी ठेवू. वावर विषय नाही विकायचा.
अगं तू मुकाट्या राहायचं.
नाही नाही, रडायचं नाही.
हसू नाही तुम्हाला, हसू नका तिला.
नाही नाही ना हात.
हसलं की राग येतो. तर कमेंट करून सांगा शेतीचं काय करायला पाहिजे. तर अजून उड पुढचा एक एपिसोड राहणार आहे याच्यावर. आता नाना येणार आहे उद्या, तर तेव्हा बघू आपण. तर चला, तोपर्यंत व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ कसे वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय कर पिल्या, बाय बाय.